जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आहेत. जिकडे तिकडे सध्या जिल्हा परिषद उमेदवार जे आहेत याची आपल्यासाठी सुरक्षित या मतदारसंघाची चाचपणी चालू आहे. तर सध्या माझ्यासोबत चर्चेत सहभागी झालेल्या आहेत सौभाग्यवती वैशाली प्रसन्ना काठोळे, म्हणजे साहेबराव काठोळे पार्वतीताई काठोळेच्या सून, धाकट्या सून. तर ह्या ज्या आहेत Dhotarkheda जिल्हा परिषद सर्कलमधून त्या इच्छुक आहेत. तर अशा सौभाग्यवती वैशाली ताई, Gavran 90 स्वागत आहे बाबा.
नमस्कार.
नमस्कार. मला एक सांगा, जिल्हा परिषद निवडणूक लढवायची आहे, लढवायची कशी काय लढवायची आहे, काय नेमका उद्देश आहे बापा, सांगा ना जरासं.
आता माझ्या परिवाराचा जो इतिहास आहे तो बघतो, तो सर्वांना माहितीच आहे, ते सांगायची गरजच नाहीये, तुम्हालाही माहितीच आहे, तुम्ही फिरूनच आहे सगळीकडे. तर त्यांनी जे जनसेवा आतापर्यंत केलेली आहे, लोकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत, कुठल्याही सत्तेचा लोभ न ठेवता ते आजही जे जनसेवा करत आहेत, माझे सासरे म्हणा, माझ्या सासूबाई म्हणा, तर तीच जनसेवा मला कंटिन्यू करायची आहे आणि त्याच भावनेने मी त्याच उद्देशाने ही निवडणूक लढवण्याचा इच्छा करत आहे.
ताई, कसं आहे, मी तुमच्या गावात की पहिल्यांदा आले, भले आता तुम्ही पाहिलं असेल चहा पाणी तुमच्या हातामध्ये, मी दोन चार वेळा पाहिलं की महिला बचत गटाच्या माध्यमातून तुमचे काहीतरी कार्यक्रम चालू असतात, तुमच्या बायाच्या मिटिंगा चालू असतात. म्हणजे मी ते बाकी लंब करत नाही, पण साधारण गोष्ट की महिला बचत गट, तुम्हाला असं वाटत नाही का की आपल्या इकडचे महिला बचत गट सक्षम झाले आणि त्याला जर जिल्हा परिषदच्या काही योजना दिल्या गेल्या तर बायाच्या हाताला काहीतरी काम भेटेल?
हो, आता मी एक बचत गट आहे ब्रह्मांड नायक महिला स्वयंसहायता समूहाची सचिव आहे मी स्वतः. तर मी तो गट चालवते, त्याचबरोबर घरगुती बीसी वगैरे पण चालवते मी. आणि ज्या गरजू महिला असतील त्यांनाही कधी पैशाची मदत झाली तर समजा अडचण असली त्यांची तर त्यांचं तेही काम करून देते. पण आता आपण तेवढ्याच पुरता मर्यादित नाही राहू शकत ना. काही आता ज्यांच्याकडे शेती आहे, शेती ही काही पूरक नाही राहिलेली आहे आता, आणि एका माणसाच्या भरोशावर घर वगैरे चालतच नाही आपलं.
बरोबर आहे.
तर जसं तुम्ही पाहिलंय पश्चिम महाराष्ट्रात, पश्चिम भागाकडे जेही महिला बचत गट आहेत त्यांचे मोठे मोठे उद्योग आहेत, साखर कारखाने आहेत, पण मग त्याच्यात आपणच का मागं राहायला पाहिजे? तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून महिला बचत गटांना ज्याही योजना असतात त्याच्यातून त्यांना काहीतरी मदत झाली पाहिजे, काहींना हातभार झाला पाहिजे, याच्यासाठी मी म्हणजे प्रयत्न करेल मी.
आपण जर जिल्हा परिषदचं काम पाहिलं तर कृषी, आरोग्य आणि शिक्षण, म्हणजे कृषी सेवा केंद्राच्या लायसन्स जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जाते. आरोग्याचा विचार जर केला तर PSC झाली आपल्या याच्या माध्यमातूनच जाते जिल्हा शिक्षण. पण ताई, एक जिल्हा परिषद शाळेत राजू काही लेकरच नाहीत ना, निरा मोठ्या मोठ्या शाळेत. तुम्हाला असं वाटत नाही जिल्हा परिषद शाळा डबल उठून उभ्या झाल्या पाहिजे आणि या कॉन्व्हेंटच्या टक्करले जिल्हा परिषद शाळा कशा येतील याच्याबद्दल तुमच्या डोसक्यात काही आहे का?
बघा, आपला आता हा एक भ्रमच आहे की प्रायव्हेट स्कूल म्हटलं की त्याच्यामध्येच आपले मुलं चांगले शिकू शकतात.
तामझाम.
हो. डोनेशन आहे पहा तुम्ही त्या शाळेंचं.
बापा बापा.
साधं नर्सरीचा मुलगा आहे तर त्याला 18-18, 20-20 हजार रुपये डोनेशन आहे. आता मी जी जिल्हा परिषद शाळा आहे माझ्या गावची, सावळी दातुऱ्याची, त्याच्यामध्ये मी शिक्षण समितीमध्ये सदस्य आहे.
म्हणजे तुमचं लेकरू शाळेत जिल्हा परिषदलेच आहे काय?
नाही.
तुमच्या घरातले आहेत?
हा. नाही, मी सदस्य आहे त्याच्यामध्ये. तर त्या समितीमध्ये, त्याच्यामध्ये मी एकदा मग स्कूलमध्ये गेले तिथं प्रोग्रामसाठी, तर आता तिथे CBSE pattern पण आलेला आहे.
जिल्हा परिषदले?
जिल्हा परिषदला.
ओ, व्हेरी गुड.
तर पण तिथली पटसंख्या जी आहे ती कमी आहे, कारण आपला भ्रमच तो आहे की प्रायव्हेट स्कूल म्हटलं की मुलं आपलं चांगलं शिकणारच.
तुम्ही बोलताना मला एक गोष्ट सांगितली की बा या ज्या कॉन्व्हेंट, खाजगी शाळा, ह्या जरासा भ्रम आहे. हा नेमका भ्रम कसा काय वाटला बा तुम्हाला?
अरे, भ्रम नाही तर काय दादा, तुम्ही पहा, आता तुम्ही तुमचं मूल शाळेत टाकलं, प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकलं, इथून परतवाडा जाण्या येण्याचा खर्च, त्या मुलाच्या डोनेशनचा खर्च वेगळा, त्याचे कपडे, पुस्तकं, 3-3, 4-4 हजाराचे पुस्तकं आहे नर्सरीच्या मुलाचे. त्याचा ड्रेस घ्यायला जाल तुम्ही, तो वेगळा, त्याचे खर्च द्या म्हणतात ते. त्याच्यानंतर आता तुम्ही जिल्हा परिषद शाळेला जा, तिथून तुम्हा मुलाला गणवेश मोफत मिळते, पुस्तकं मोफत मिळतात, मिड डे मील मिळते त्यामध्ये.
शालेय पोषण आहार.
आता तुमच्यासारखे, तुम्ही पण जिल्हा परिषद शाळेमधूनच शिकलेले असाल, मी पण नगर परिषद मधूनच शिकलेली आहे. आता मोठे मोठे जे व्यक्ती आहेत, जे विश्वास नांगरे पाटील सारखे जे व्यक्तिमत्व आहेत, IPS officer आहेत सध्या ते, ते सुद्धा जिल्हा परिषद शाळेमधून घडलेले आहेत. आमच्या कॉलेजमध्ये आले होते ते एकदा, तेव्हा त्यांनी दिलं होतं त्याच्यावर भाषण की बा मी कसा माझ्या गावातल्या शाळेमधून घडलो आहे, आज एवढा मोठा झालो म्हणून. आता मागच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही समर कॅम्प घेतला इथं सापन मंदिरावर. एक छोटासा उपक्रम म्हटलं मुलांसाठी, गावातल्या मुलांसाठी, चला गावातली मुलं काहीतरी शिकतील. तर त्यामध्ये एवढे हुशार हुशार मुलं आहेत, गावातले मुलं जे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, त्यांना ड्रॉइंग पण येते. त्याच्यानंतर ऑलराऊंडर मुलं.
ऑलराऊंडर आहे.
हो, आणि काही काही तर असे अवॉर्ड मिळालेले मुलं आहेत की ते ऑलराऊंडर आहेत, व्हर्सेटाईल मुलं आहेत असे आहेत.
बरं, तुम्हाला असं वाटतं का की मग त्याच पद्धतीचं जिल्हा परिषद शाळा सर्कलमध्ये व्हायला पाहिजेत का नाही?
आता माझा तर हाच प्रयत्न राहील की मी ज्या सर्कलमध्ये आहे त्यामधल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या एकदम म्हणजे स्ट्रॉंग बनायला पाहिजे म्हणून.
आता एक ताई, आपण जर विचार केला, तुम्ही जिल्हा परिषदचा शाळेचा मुद्दा मला भल्ला पटला. दुसरी गोष्ट अशी आहे की आज तुम्ही महिला बचत गटात हे करता, असं वाटत नाही का की यार अजूनही आपल्या गावखेड्याच्या महिला ज्या आहेत त्या स्वतःच्या आरोग्याच्या प्रती लेखाच्या जराशा निष्काळजीपणा करतात, त्याच्यासाठी आपल्याला काही जनजागृती करता येईल का, किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या आरोग्य सेवेच्या योजना आहेत ह्या तळागाळात न्यासाठी आपला काही प्रयत्न राहील काय? नाही म्हणजे गावखेड्यातल्या बाया जर तुम्ही पाहिल्या, ह्या स्वतः बिमार असतात बेचारा, तरी घरचे लेकराची, त्या नवऱ्याचा भाकर तुकडा त्याला करावंच लागते. आपल्याला महिलांच्या मनात आरोग्याविषयी जनजागृती करता येईल काय, तुम्हाला असं काही वाटते काय?
हो, म्हणजे बघा, मधात आमच्या गावातल्या काही महिला होत्या, खूप महिलांना आता कसे ब्लॉकेजचे प्रॉब्लेम येत आहे. त्या सतत फक्त कामाकडे लक्ष देतात, स्वतःचं हेल्थ म्हणजे खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाहीत. तर आमचा असा उद्देश होता की काहीतरी मोफत योगा क्लासेस वगैरे महिलांसाठी, त्याच्यानंतर ओपन जिम अशासारखे, त्याच्यानंतर काहीतरी म्हणजे डायटिशियन वगैरे जे आरोग्य केंद्र आहेत आपले सरकारी, त्याच्यामध्ये पण डायटिशियन असतीलच ना, तर त्यांच्याकडूनही आपण महिलांना मार्गदर्शन करायला पाहिजे की बा तुम्ही स्वतःची काळजी कशी घ्यायची म्हणून.
आता ताई, आपण टप्प्याटप्प्याने बोल, तुम्ही आता भले एक आपला कौटुंबिक जर विचार केला, एक पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, पण सर्वसामान्य महिला बाहेर जाते. आज दुसरी गोष्ट अशी झाली की स्पर्धा परीक्षा, आजकाल आपले जे पोरं आहेत ना, स्पर्धा परीक्षेचं आहेत, पण त्याचं प्रॉपर मार्गदर्शन होऊन नाही राहिलं. असं वाटत नाही का तुम्हाला एखादं मध्यवर्ती आपल्या आपल्या या जे आपला गट आहे किंवा जे जिल्हा परिषद सर्कल आहे, एखादं मध्यवर्ती लेकराईले जे स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र व्हायला पाहिजे?
हो, मार्गदर्शन केंद्रही व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर प्रत्येक गावात एक लायब्ररी असायला पाहिजे, वाचनालय, म्हणजे ज्याच्यामध्ये अशी पुस्तकं उपलब्ध असायला पाहिजे की मुलं तिथं बसून अभ्यास करू शकतील. आता गरीब गरीब विद्यार्थी असतात, त्यांना एवढे पुस्तक घेणं परवडत नाही ना. आता मी सुद्धा MPSCची प्रिपरेशन केलेली आहे.
शक्य नाही.
आता माझे काही बुक्स होते, ते मी गावातले काही मुलं होते प्रिपरेशन करणारे, त्यांना ते वाटप केलेले आहेत म्हणा.
बस जमलं. इथपर्यंत. आता ताई, तुम्ही एज्युकेशनवर बोलल्या, बायाच्या आरोग्याबद्दल तुम्ही बोलल्या, म्हणजे पटलं मला थोडंसं. नाही राजू, बाया की नाही बिचाऱ्या खरंच बाई एवढे मोठे खतरनाक खतरनाक प्रॉब्लेम आहे. आणि त्यानंतर एक कॉन्सेप्ट तुमचा मला आवडला की बा आपल्या पोराला लायब्ररी, पण पोट्टे आजकाल ते मोबाईल असं दिवसभर चिवडत बसतात, तुम्हाला काय सांगा आता. पण ठीक आहे, तो कॉन्सेप्ट एक ठीक आहे. आता तुम्ही एवढी गोट करून आले माझ्यासोबत, तुम्हाला आपल्या जो तुमचा जिल्हा परिषदचा गट आहे त्याचा काही अभ्यास गिभ्यास केला का नाही, का फक्त बुवा प्रवीण भाऊ येऊन राहिले म्हणून मला बोलू लागते?
नाही, नाही.
सांगा काहीतरी त्याचा काय काय माहिती आहे.
अभ्यास केलाय म्हणूनच आपण दावेदारी केली आहे ना. तर आपण आपल्या धोतरखेडा सर्कलमध्ये दोन पंचायत समिती येतात, एक धोतरखेडा पंचायत समिती आणि एक वडगाव पंचायत समिती. तर धोतरखेडा पंचायत समितीमध्ये जे गाव आहेत ते आहेत आपले गौरखेडा, नर्सरी, कुंभी, त्याच्यानंतर आपलं गाव आहे ते सावडी दातुरा, धोतरखेडा, त्यानंतर येणी आणि खेलतपमाळी. आणि आपल्या वडगाव पंचायत समितीमधले आता एक एक दोन सुट्टीला नाव.
हो हो
हा, तर वडगाव पंचायत समितीमध्ये पण आपलं वडगाव, त्याच्यानंतर हरम, खांजमानगर, खोजनपूर, कोपरा, भिलोना आणि चमक आणि नायगाव एवढे गावं येतात.
मी चला थोडासा अभ्यास करा. आता गोष्ट अशी की मुले की नाही जरासं तुम्ही जर माझ्या व्हिडिओ पाहिला बाद मी जरासा स्पष्ट वक्ता माणूस आहो. मी होतायपर्यंत ज्याची एखादी मुलाखत घेतो की नाही प्रश्न सांगत नाही मला कधी, कारण कसं मग ते लेखाचं की तो प्रोजेक्ट म्हणजे मॅनेज प्रोजेक्ट या मतदारसंघात म्हणजे धोतरखेड्यात सध्या दोन नावं दावेदारीत येऊन राहिले, एक सौभाग्यवती खेरडेताई आणि सौभाग्यवती काठोडेताई. मग एकाच पक्षातून दोन दावेदारी म्हणजे हे तर स्वतःच एकामेकाची रस्सीखेच झाली. याच्यावर तुम्हाला एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटते? कारण यायले पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे काठोडे कुटुंबाले, याशिवाय खेरडे कुटुंबाले पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे. या गोष्टीवर तुम्ही एक महिला म्हणून तुम्हाला काय सामंजस्याची भूमिका वाटते हे सांगा मला.
ठीक आहे. आता दादा, तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या परिवाराचा जो इतिहास आहे राजकारणाचा, तो तर माहितीच आहे. माझे जे सासरे आहेत ते आधी आमची जी सत्ता आहे ती ग्रामपंचायतवर आहेच.
जिल्हा परिषद
1997 पासून आजपर्यंतही ते कायमच आहे. त्यानंतर माझे जे सासरे आहेत ते सुद्धा धामणगाव सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य होते. त्यानंतर सासूबाई सुद्धा आत्ताच कांडली सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य झालेले आहेत. आणि 1997 पासून समजा ज्या काळात बीजेपीचं काही नावही नव्हतं, काही सत्ताही नव्हती, मोजके लोक होते, लोक कार्य कराय म्हणजे कार्यकर्तेही नव्हते, कार्य करायलाही तयार नव्हते लोक, उमेदवार उभे राहायला तयार नव्हते.
फार मोजके लोक होते,
त्या काळापासून माझे जे सासरे आहेत त्यांचं जे योगदान आहे ते पक्षासोबत एकनिष्ठच आहेत ते, आजपर्यंतही त्यांचं कार्य चालूच आहे. आणि
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बुवा सासरे भावना जे पुण्य केली ते सुनीच्या कामी पडेल?
हो हो, नक्कीच कामी पडणार ना. आणि
माझा प्रश्न हा आहे ताई की बुवा दोन उमेदवार तुम्ही सांगितले बॅकग्राऊंड आहे, मग आता यावेळेस हे दोन उमेदवार म्हणजे एक तुम्ही आहे आणि एक त्या आमच्या खेरडे ताई आहेत, या दोन उमेदवाराचं सिलेक्शन कोण्या पद्धतीने केलं जाईल असं तुम्हाला वाटतं? एक महिला म्हणून तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून विचार नका करू.
त्यांच्याही परिवाराचं राजकीय आहेच आणि आपल्याही परिवाराचं आहे, परंतु आता पक्षच ठरवेल की कोण ठरवतील की कोण योग्य दावेदार आहे.
योगदान पक्षश्रेष्ठी
तर
ताई तुम्ही एवढ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या, पण तुम्हाला असं वाटतं का की बा पक्षश्रेष्ठी तुम्हाला तिकीट काऊन देतील?
बाबा नक्कीच देतील तिकीट. आता मी तुम्हाला एवढं सांगितलेलंच आहे, आपल्या परिवाराविषयी सांगितलेलं आहे, पक्षाशी काय संबंध आहेत, आपलं कार्य काय आहे, त्यानंतर जे आजूबाजूचे जे गाव आहेत जे आपल्या सर्कलमध्ये येतात त्या जनतेशी जे आपले संबंध आहेत, जे घनिष्ठ संबंध आहेत, त्याचाही फायदा या निवडणुकीमध्ये हा पारिवारिकच म्हणता येईल ना.
पारिवारिक,
जनता आपल्यावर प्रेम करते म्हणूनच आपण एवढं निवडून आलो ना आतापर्यंत, तर ह्याही संबंधांचा आपल्याला फायदाच होणार आहे. आणि या सर्व गोष्टींचा आता पक्ष म्हणा किंवा पक्षश्रेष्ठ जे आहेत ते विचार करतील आणि मला म्हणजे आम्हालाच प्राधान्य देतील या गोष्टीचा मला विश्वास आहे.
तर ह्या होत्या सौभाग्यवती वैशालीताई प्रसन्ना काठोडे यांची आज जिल्हा परिषद धोतरखेडा ह्या इच्छुक उमेदवारांनी सर्व साऱ्या गोष्टीवर चर्चा केली. त्यानं ते ॲग्रिकल्चर सांगितलं, आपलं कृषी सांगितलं, याशिवाय शिक्षण सांगितलं, बाया सांगितल्या, लेकरं सांगितले, पण हे चर्चेचा जो विषय पूर्ण तालुक्यात चर्चा लागली आहे लक्ष काठोडे आणि खेरडे दोन कुटुंबात, दोन्ही कुटुंबाचा बॅकग्राऊंड पॉलिटिकल आहे. पण ताईने सांगितलं की आमच्या परिवाराचा या परिसरात असणारा घनिष्ठ संबंध नक्कीच यावेळेस मला अनुभवासाठी कामी येईल.
तिकीट कोणाला भेटते, काय भेटते, येणारा टाइम सांगेल. पण जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भल्ली मजा येणार आहे आणि ते सारी सारी मजा फक्त तुम्हाला gavran_90वर पाहायला भेटणार आहे. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आपली मुलाखत कशी काय वाटली हे नक्की कळवा.